श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज थोडंसं चिंतन पाहत आहोत. आज जो विषय मी मांडणार आहे ना, तो थोडा मजेशीर आहे. मजेशीर यासाठी आहे की उदाहरण जे आज मी सुरुवातीला जे देणार आहे तेच आपल्याला कदाचित भ्रमात पाडेल. आपण म्हणाल हे काय उदाहरण, काय उदाहरण आहे बरं? बघा, चोरी करणं ही सुद्धा एक कला आहे. <laughs> तुम्ही म्हणाल महाराज चोर लोकांना प्रोत्साहन देता की काय? पण जरा आपण शांत विचार करा आणि लक्षात घ्या, आपल्या घरामध्ये जर कधी चोरी झाली असेल काय, तर शातीर चोर त्याची गुणवत्ता काय असते माहिती आहे का? तो चोरी करतो, चोरी केल्यानंतर एकही निशान, आपल्या भाषेमध्ये एकही पुरावा तो ठेवत नाही. आणि एकही पुरावा न ठेवता एखादा चोर ज्यावेळेस घरामधनं आपलं सामान, मौल्यवान सामान चोरून नेतो, हे महत्त्वाचं आहे की नाही आपल्यासाठी? तुम्ही म्हणता ना यात महत्त्वाचं काय? सामान्यतः आपण आपलं पैशाचं पाकिट कुठं ठेवलंय हे आपल्याला माहीत असतं का? एखादी फाईल आपण कुठं ठेवली आहे हे आपल्या लक्षात असतं का? रोजच्या दिनचर्येमध्ये असलेल्या वस्तूसुद्धा आपल्याला लवकर सापडतात का? नाही सापडत. पण चोर, ज्याला तुमच्या घराबद्दल काही माहीत नसतं, तो भर दिवसा येतो, तुमच्या घरामधलं मौल्यवान सामान चोरून नेतो, काय एकही पुरावा तो ठेवत नाही. मग यामध्ये कौशल्य आहे की नाही पहा. मला सांगायचं हेच, ज्या आणि एखाद्या चोरानं समजा एखादा पुरावा ठेवला तर मग समजावं तो नवखा आहे, तो मुरलेला नाहीये. जसं चोरी करणं ही त्या चोराची एक कला आहे, ते कोणालाही कळत नाही, त्याचप्रमाणे भगवंताच्या संबंधात आपला स्वभाव आणि भगवंताच्या संबंधामध्ये आपली भक्ती असली पाहिजे. देव प्राप्त करून घ्यायचा आहे, भगवंताची कृपा आपल्याला प्राप्त करून घ्यायची आहे. मग हे सर्वांना सांगत फिरायचं असतं का? ज्याप्रमाणे चोर चोरी करून निघून जातो तरी कळत नाही, तसं आपल्या जीवनामध्ये भक्ती आपण करत असताना, भगवंताची उपासना करत असताना, कधी मी देवाची भक्ती करतोय, कधी मी देवाची उपासना करतोय हे कधी कोणाला समजलं नाही पाहिजे.
आपली गंमत काय होते माहितीये का? सकाळी उठल्यानंतर आपण मोठमोठ्यानं शेजाऱ्या पाजाऱ्यांना ऐकू जाईल <laughs> अशा पद्धतीनं आपला स्तोत्रपाठ असतो. आणि आपण काय म्हणतो, देवाला आवाज जाईल का नाही जाईल. देवाला आवाज जाण्याचा विषय आपला नसतोच. माझ्या बाजूला शेजारी, माझ्या बाजूला माझे नातलं कुणी असतील त्याला समजलं पाहिजे की बाबा यांची आता पूजा सुरू झाली बरं का, यांचं भजन सुरू झालं बरं का, यांचं पूजन सुरू झालं बरं का. मोठमोठ्यानं आपण गात असतो. मला मोठमोठ्यानं गाण्याबद्दल म्हणायचं नाहीये, ते अवश्य असतं, कारण संकीर्तनाच्या माध्यमातूनच वातावरणाची शुद्धता आहे. पण आपला स्वभाव असा आहे की आपण चांगलं कर्म करतो थोडं, दाखवतो जास्त, आणि त्यामुळं त्या चांगल्या कर्माचं मिळणारं फळ सुद्धा आपल्याला तितक्या पद्धतीनं मिळत नाही. एक महाभारतातला छोटा दृष्टांत मी आपल्याला देतो बघा. महाभारतामध्ये राजा ययाती पुण्यकर्म करून इंद्रपदापर्यंत पोहोचले आणि इंद्राच्या गादीवर जाऊन बसले. इंद्र शातीर आहे, मोठे लोक कसे शातीर असतात पहा. इंद्रानं महाराज ययातीचं केलेलं पुण्य हे सांगायला सुरुवात केली. महाराज, आपण अधिक पुण्यवान आहात, आपण इतक्या विहिरी बांधल्या, इतक्या धर्मशाळा बांधल्या काय. आणि हे इंद्र सांगत असताना त्या उत्साहामध्ये महाराज ययाती मान डौलू लागले. हो हो, मी केलं, मी केलं. हे जसं जसं इंद्र बोलतायत ययातीचा उत्साह तसा तसा वाढतो. आणि ज्यावेळेस सगळं पुण्य इंद्रानं ययाती महाराजासमोर सांगितलं आणि ययातीचं पुण्य सगळं संपलं, त्यावेळेस इंद्रानं हात जोडले, महाराज आपण केलेलं पुण्य संपलं बरं, आता परत तुम्हाला भूमंडळावर जन्म घ्यावा लागेल. याचा अर्थ काय, मी थोडक्यामध्ये सांगतो, जास्त विस्तीर्ण तो विषय मी करत नाही. सांगायचं मला इतकंच आहे, भगवंताची भक्ती करताना, देवाची आराधना करताना, एखादं पुण्य करत असताना ते पुण्य जितकं तुम्ही लोकांना सांगत जाल तितकं त्या मिळणाऱ्या पुण्याच्या फळाची तीव्रता ही कमी होते आणि आपण शून्य होतो. आता या उलट पाप करत असताना आपण पाप कोणाला सांगतो का? ती सांगण्याची गरज पडत नाही. कारण का, पाप हे कोणाला कळू नये अशा पद्धतीनं केलं जातं. जसं पाप कोणालाही कळू नये अशा पद्धतीनं आपण करतो, तसंच पुण्य हे कोणाला न कळत आपण जर करू लागलो तर पुण्याच्या फळाची तीव्रता वाढते आणि आपोआप आपलं जीवन हे खऱ्या अर्थानं स्थैर्यमय बनल्या जातं. म्हणून सांगायचं तर आपल्या जवळच्या मित्रांना, आपल्या जीवाला जीव देणारा जे कोणी असतील त्यांना आपल्या आयुष्यामध्ये आपण काय चुका केल्या, आपल्या सद्गुरूला आपण काय चुका केल्या या सांगत चला, त्या चुका परत करणार नाही हा निश्चय करत चला. आणि केलेलं पुण्य, केलेली उपासना ही मोठ्यानं सांगण्याची आवश्यकता नाही. उपासना ही चोर चोरी केल्याप्रमाणे जसा चोर कोणालाही न कळत चोरी करतो, तशी भगवंताची उपासना ही कोणालाही कळाली नाही पाहिजे की मी काय करतो, हे देवाला समजलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण आपलं जीवन, आपल्या जीवनाचा क्रम आपण ठेवत जाऊ, निश्चित आपल्याला एक दिवस असं वाटायला लागेल की नाही, माझ्या जीवनामध्ये कुठेतरी भगवंताच्या कृपेचा अनुभव मला येत आहे. इतकं जरी आपण केलं तरी खूप झालं. आज इथेच थांबूया. उद्या एक नवीन विषय, नवीन चिंतन. श्रीराम समर्थ.